बचपन के उनके कोरिया के जो जब भी वो लोग बचपन में थे, उनके जो गेम्स थे, वो लोग ने पूरा डेथ गेम्स बना उनका. अभी you lose in this game, you die, वैसा सीन किया.
या काय?
Okay.
I will tell you something. ये हम लोग का है, वो हम लोग का है, ये भी हम लोग का है, वो भी हम लोग का है और ये कूपर का है और A1 में एक है.
A1 हम लोग का भी वही सीन है, A1 में एक है.
और A1 में किसी और को दे.
हाँ, वही हम लोग को भी किसी और को देना है. वो जो तीन थे वो हम लोग की है, ये चार है और एक A1 में है.
हाँ, तो क्या हुआ फिर?
मैं अकेली तो वैसे नहीं खेलूंगी.
चुप ना विहा.
तो तेरा अकेले का था उधर?
नहीं, मैं अकेले नहीं खेलूंगी. और एक बार लाइट.
ही माझी मावशी. You can have.
नहीं नहीं, बस.
काय? असे हे नाही होत आहेत ना, म्हणजे चांगले आहेत ना?
अभी हम लोग ऐसे लुका छुपी खेलते हैं वैसे.
हो हो, अरे त्या तिथून आणले आपण.
फिर हम लोग के लगोरी खेलते.
अच्छा, हां हां, कारण हे केळाचे.
लगोरी you know?
हवं असेल तर आणखीन दे.
नको, बस झालं, बस झालं.
सुना होगा.
हो. हम्म.
हां. वंदे मातरम सोशल मीडिया परिवार ट्रेनमध्ये आहे बघा.
जास्त घे, बुचका भरून घे.
तो लो जसं इधर नको एवढं, मी नाही खाणार एकटे, लोक नाही खात.
हम्म हम्म खा खा.
मैं थोड़ा खाऊंगा.
हाँ.
थोड़ा खाओगे ना?
अच्छे है, खोबरा तेल के है.
कोकोनट ऑयल में फ्राई है.
हम्म.
फोम है ना?
नहीं, यहाँ से लाइक हम लोग के ड्राइवर थे ना, वो बहुत फ्रेंडली थे, तो उनसे पूछ के हम लोग ने लिया है.
तो क्या हुआ?
तो अभी जो वो गेम्स थे, अभी एक hide and seek, if you get, अभी क्या था कि hider will seek you people seek, okay, मैं अभी तुझे पकड़ूंगी तो मर जाएगा. If you hide for the whole game 20-30 minutes का, then you will survive, वैसा था. So it's like जितने लोग कम हो रहे तो उतना पिगी बैंक में पैसे आ रहे थे एंड उनके पास ऐसा था चांस, ओके, कि if they want leave, they can leave, but क्या कि मेजोरिटी वहाँ होनी चाहिए. वो हुआ भी था बीच में voting है ना?
It is very nice.
Very nice. तो बीच में उनकी वोटिंग भी हुई थी, if you remember, उनकी वोटिंग भी होती है.
हाँ, X and O.
X and O. So if you want
O मतलब जाना और एक्स मतलब रहना.
I think उल्टा, I think
उल्टा.
no.
कि एक्स मतलब नहीं, हम लोग को नहीं चाहिए, नो, एक्स is no, कि हम लोग को नहीं रुकना नहीं है.
नहीं नहीं नहीं, उल्टा है उसका.
तू चुप रहे.
Whatever it is, but yes, so उनकी वोटिंग हुई थी एंड एक पर्सन की वजह से वो रुक गया था, 50 एंड 51.
वो फ्रंट पर था ना?
फ्रंट मैन था। तो वही सीन हुआ था।
गोष्टी चालू आहेत लहान मुलांच्या वर.
ओके,
मतलब उसका 4, 5, 6 का बेस्ट फ्रेंड, मतलब फ्रेंड.
तर खूप खूप स्वागत आहे वंदे मातरम लाईव्हला. तर असंच म्हटलं चला लाईव्ह घेऊया, आता ट्रेनमध्ये आहे, प्रवास चालू आहे ट्रेनमध्ये.
फिर एंड में जाके पता है वो जो दो लोग ही बचे थे, फ्रंट मैन I think बीच में छोड़ के चला गया था। ये फ्रंट मैन ने वो सीजन 2 में उसने वोट हाँ किया था, सीजन 1 में ऐसा कुछ नहीं था ना।
था।
हाँ,
नहीं, वो स्पीड मतलब भागने में नहीं था.
सीजन 1 में नहीं था ना वो फ्रंट मैन। था नहीं था फ्रंट मैन तो वो
नहीं.
माझा आवाज येतोय का?
पूरा ऑर्गेनाइज करा था ना उसने।
आवाज येत असेल तर प्लीज
हाँ, मतलब वो टीवी चालू करके देख रहा था ना उन सबको.
हाँ, सीजन 2 में वो उसने वोट किया था, सीजन 1 में भी वोटिंग हुई थी एंड एक वोट की वजह से वो लोग नहीं गए थे।
कॉमेंट करा, आवाज येत असेल तर.
ओके,
सीजन 2 में वही हुआ.
हाँ, मतलब वोटिंग में ही हुआ, वोटिंग दिखाया था। अभी उन क्या हुआ कि अभी उनके पास चांस था, अभी जो हम लोग का जो मेन है गिहुन है ना, मेन कैरेक्टर जो है उसका और उसका बेस्ट फ्रेंड था। ओके, सीजन 1 में भी उसका एक बेस्ट फ्रेंड था,
मी
है,
दिखाया था।
आमच्या ट्रेनच्या डब्यामध्ये दोन आणखीन लहान मुलं आणि मित्रा,
मतलब वो है.
बट सीजन 1 में क्या है पता है, वो लोग दोनों एंड में रुकते, वो लोग दोनों एंड तक फाइट करते, they become a team.
3 जणांची गट्टी झाली आहे. माझं त्यांनी आता बराच वेळ डोकं खाल्लं आणि आता ते आपसमध्ये मी म्हटलं मला ॲक्च्युली मी लाईव्ह त्याच्यामुळेच घेतली, म्हटलं चला
जो सेकंड लास्ट गेम था ना, उसमें वो लोग सामने वाली टीम को हरा देते।
और उसमें एक गर्ल भी थी वो लोग की टीम,
मी लाईव्ह घेते कारण खूप डोकं खात होते. आणि तो त्याच्यामध्ये जो एक
गर्ल
मतलब एक लंबे बाल वाला पूरा पागल था, पता है वो
लहान मुलगा आहे ना, तो खूप हुशार आहे, खूप प्रश्न म्हणजे त्याचा ऐकून
क्या होता है बताऊँ
कौन पागल है.
खूप छान आहे. स्वाती हाय, कुठे आहात?
तो अभी वो उसके बेस्ट फ्रेंड को मार देता है, मतलब उसको मारना नहीं देता है, बट वो उसका बेस्ट फ्रेंड बोलता है नहीं, I want the full money.
मी होती तामिळनाडूला, आता मी मुंबईला, मुंबईच्या परतीच्या प्रवासाला
उधर उनके पास चांस था, they could have left, half half लेके लेफ्ट, क्योंकि ऐसा सीन हुआ था वोटिंग में क्या सीन है कि if you vote to go तो जो भी मनी हुआ है वो डिवाइड हो जाएगा।
सुरुवात झाली आहे माझी. स्वाती, खूप खूप स्वागत आहे. वंदे मातरम तुमच्या सर्वांचं.
ओके ना, उनको सबके पास बहुत बहुत ज्यादा कर्जा था, इसलिए वो लोग गेम के लिए हाँ बोला था।
बघा प्रवास, बघा प्रवास.
ओके, कर्जा फेडने के लिए अभी उनके पास वो चांस था कि और पैसा कमा सकते, इसलिए वो वोटिंग में नो हुआ था, समझा। सेकंड और फर्स्ट सीजन दोनों में वही सीन हुआ था कि वो लोग they had counted कि कितने पीपल
नो मतलब नहीं जाना और ओ मतलब जाना,
whatever that was. Okay, yes, so वो
वही है.
मी सिद्धार्थ होते.
क्यों ना बोले थे क्योंकि उनको पैसे चाहिए, वो पैसे के लिए वो लोग अगर जाते भी तो बाहर जाके मरना ही था उनको, कि वो लोन शार्क्स you know, जो जब हम लोग लोन लेते हैं तो हम लोग के ऊपर जो जिससे लोन ले रहे हैं,
ओके ओके. आम्ही निघालो. 10 दिवस खूप छान म्हणजे
कर्जा.
हाँ, वो हम लोग को लाइक हम लोग के ऊपर ये पैसे चाहिए, अभी हम लोग ने उसके नीचे घर दिया होगा तो कुछ तो रखना पड़ता है कि तो अगर वो गया, वो if that is your main livelihood, तो कुछ फायदा ही नहीं हुआ तुम लोग का, लाइक you know अगर if you can not give the money, so that is why they stayed and they completed.
आमचा प्रवास झाला. खूप स्थळांना भेटी दिल्या. आध्यात्मिक आणि निसर्ग, चांगलं रिफ्रेशमेंट झालं आणि खूप छान मजा आली. आणि सगळ्या वकील मैत्रिणी असल्या तरीसुद्धा आम्ही खूप म्हणजे आमचे रोजच्या गप्पा वेगळ्या असतात आणि <chuckles> ह्या गप्पा एकदम वेगळ्या होत्या आणि आम्हाला वेळच नाही मिळाला.
And वो लोग ने ऐसे पिक किया ऐसे लोग जो बहुत डेस्परेट थे पैसों के लिए, ऐसे करके मैंने लोगों को ही लिया था ताकि they can see.
आम्ही खूप बऱ्याच ठिकाणी आम्ही भेटी दिल्या आणि खूप
वो like she
चालू आहे तिकडे.
छान वाटलं.
does a lot of lives and मैं उसके लाइफ में बहुत बात वो बोलते हैं मत बोलो मत बोलो.
तर सोबत सोशल मीडियावरचं सुद्धा जे आहे वातावरण, त्याबद्दल सुद्धा आपण बोलूया.
तो फिर क्या हुआ?
तुम्ही सर्वजण या.
अभी वो
पण ऑलरेडी मी लाईव्ह जी आहे ती रात्रीची लावलेली, परंतु
जो बेस्ट फ्रेंड था वो इतना लालच था, वो बोले मैं डिवाइड हाफ में भी नहीं करूंगा.
म्हटलं चला आता टाइमपासच करायचा आहे, भरपूर वेळ आहे आता ट्रेनमध्ये,
और इसमें ओपन
नहीं नहीं नहीं, वो मैं जब लास्ट सीन की बात कर रही हूँ, सीजन 1 एंड, ओके, कि लास्ट सीन में क्या दिखाया था, यही सीन दिखाया था कि वो लोग दोनों फाइट कर रहे थे.
चला लाईव्ह घेऊया, जरा गप्पा मारूया. आणि त्या सगळ्या लोकांचे बघा कसं आहे माहिती आहे का, मी प्रत्येक वेळेला आधीपासून हेच बोलत आलेली आहे की कुठलाही व्यक्ती हा वाईट नसतो, त्याची त्यावेळेची वृत्ती वाईट असते, परिस्थिती वाईट असते प्रत्येक वेळेला.
उसको जो अपना मेन कैरेक्टर उसको बेस्ट फ्रेंड को नहीं मारना था, उसके बेस्ट फ्रेंड ने उसको मारा तो उसने सेल्फ डिफेंस में उसको थोड़ा सा किया, वो सीरियसली मर गया बंदा.
आणि हे सगळ्या गोष्टी कधी ना आपल्याला खूप आपण संघर्ष केला, खाचखळगे सगळे बघितले, उन्हाळे पावसाळे बघितले, संघर्ष केला, तेव्हाच आपल्याला ह्या गोष्टी कळतात.
वो ये जीता था उसके बाद इतना पैसे, अभी सेकंड सीजन में वो इतना सब पैसे का क्या करेगा. He did not use it for his own उसने he tried to find it again this organization और उसको मिलती है.
इतर लोकांना कळा कळत नाहीत. तर मी म्हटलं की ज्या पद्धतीनं की प्रत्येक व्यक्ती त्याची प्रवृत्ती वाईट असते, त्याची परिस्थिती वाईट असते, तो वाईट नसतो.
फ्रंटमैन का वो चेहरा
वो मर जाता है उसको खुद को.
तुम्हारे
वो देखा नहीं तूने? देखा कि नहीं देखा?
कळलं? तर खूप चांगली गोष्ट आहे की आज सोशल मीडियावर मी सहज एक कम्युनिटी लिहिली की स्टॉप यूट्यूब वॉर म्हणून,
उडीद वडा, मसाला वडा, वडा वडा, दाल वडा, मध वडा, उडीद वडा, मसाला वडा, दाल वडा, मध वडा, उडीद वडा, मसाला वडा.
आणि हॅशटॅग यूट्यूब
सेकंड सीजन में ये जो उसको पैसे मिलता है ना,
रावण दहन हे दोन हॅशटॅग आहेत आता आपले.
he try to find this organization, उसको मिलती भी है, बहुत कोशिश
आणि समर्थक असू दे किंवा विरोधक असू दे, दोघांनी सुद्धा ह्या हॅशटॅगवर जास्तीत जास्त बोललं पाहिजे, जास्तीत जास्त याच्यावर चर्चा लाईव्ह करायला पाहिजे.
ओके, खुद का दांत निकाला और फेंक दिया ताकि उसके बाद वो ट्रैक
आता एक पर्सनल टार्गेट करणं, पर्सनल टार्गेट करून बोलणं, खालच्या पातळीवर जाऊन बोलणं, घाण बोलणं, शिवीगाळ करणं, मानहानी करणं, बदनामी करणं, हे सगळ्या गोष्टी आता हे फार पोरखेळ झालाय, हे सोडून द्या आता, कोणीच करू नये.
बस कुछ ऑनलाइन सेफ रखते हैं, ओके.
आणि खरंच मी त्या सगळ्या लोकांचे आभार मानते, धन्यवाद मानते की ज्या म्हणजे ते समर्थक असू दे किंवा विरोधक असू दे, त्यांनी ह्या गोष्टीला खूप सकारात्मक पद्धतीने घेतलं, पॉझिटिव्ह घेतलं आणि त्यांनी त्याच्यावर रिॲक्शन सुद्धा यायला लागलेत.
पहले वाले गेम में क्या होता था कि की वजह से लोग
म्हणजे एक लाईव्ह सेट झाली होती, पुन्हा
he says कि you know we should
त्याच पद्धतीचं काही कॅप्शन आणि मग ते थंबनेल आणि मग ती 5-5 तासाची बदनामी. तरी कुठेतरी एका व्यक्तीला कंट्रोल करण्यासाठी ते लोकं, मग ते समर्थक असू दे, विरोधक असू दे, की ते पॉझिटिव्हली विचार करतात आहे, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते खरंच.
क्या हुआ फिर? क्या हुआ?
कारण का की जी चुकीची गोष्ट आहे त्याचा नक्कीच विरोध सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे.
That is his body, इसलिए वो ये कर रहा है कि
आणि सगळेजण प्रयत्न करतात आहे आपापल्या पद्धतीनं, आपापल्या लाईव्हवर न बोलणं.
हम लोग
कारण इथे बघा, कोणी कोणाचं ऐकत नाही.
हाँ, we are
कोणी कोणाचं, तुम्ही जर चुकीचे कोणावर कोण दादागिरी करत असाल, बॉसगिरी करत असाल, तर कोणी नाही ऐकून घेत.
5 के पेरेंट्स,
जो तो आपापल्या पद्धतीने उत्तरं देतोच.
ग्रैंड मदर.
कोणी कमी असतं, कोणी जास्त असतं.
फिर now he want to save उसका मेन मोटिव होता है वो पैसों से दूसरे लोगों की,
तर माझ्या एका community पोस्टच्या एका शब्दाचा मला वाटतं जाई-जुई कोण होत्या, त्यांना हे झालं.
मतलब जो गेम्स में आए गेम्स में बोल देता है कि हाँ, I have played this before and I अभी ये लोग like डरते इतना पैसे कमा के फिर भी आया
तर त्यांनी यावं लाईव्हवर आणि मला विचारावं. म्हणजे आता मी एक कुठलाही शब्द बोलली तर त्या शब्दाचा अनर्थ बघा. पहिली गोष्ट म्हणजे मी सोशल मीडियावर कसा वागायचा, म्हणजे कसा दर्जा आपला मेंटेन ठेवायचा.
तो वो लोग they were very suspicious.
मला वाटतं की मला एवढं घाण बोलल्यानंतर म्हणजे माझ्यासाठी तर चॅनल काढले गेले माझी बदनामी करण्यासाठी.
ये they are very
इतकं घाण पातळीवर बोललं गेलं, माझ्या वडिलांना, आई-वडिलांना बोललं गेलं, माझ्या मुलाला बोललं गेलं.
सब लोग अभी ये देखा है ना तूने,
घाणेरडे फोटो लावून बोललं गेलं, माझे फोटो, माझे रेकॉर्डिंग्स, म्हणजे काही नाही ठेवलं.
तो नाउ उसको पता चला तो वो लाइक बोलता है कि ऐसे करो.
पण मी त्यांना रिप्लाय नाही त्यांच्याच पद्धतीने, ज्यांनी पण कोणी माझ्यासोबत असं केलं, त्यांना मी कायदेशीर रिप्लाय दिला आणि कायदेशीर मी त्यांना त्यांचे शिक्षेपर्यंत पोहोचवणार हा शब्द आहे माझा.
को वो अंधेरा होता है तभी ऐसे मारा
वो सीजन 1 में होती है.
हा माझा शब्द आहे. मी शिक्षेपर्यंत पोहोचवणार म्हणजे पोहोचवणार, जे माझे दोषी आहेत. कारण मी कोणाला कधीच कोणाची मानहानी केली नाही, कोणाला वाईट बोलली नाही सोशल मीडियावर.
क्या होता है?
फिर अभी नाउ इधर मतलब वो की उनकी बात मानने ना मानने.
किंवा माझी कुठली टोळी नव्हती. मला एवढं टोळी प्रमुख, टोळी प्रमुख म्हणून बोललं गेलं.
हाँ, वो लोग जेलस होते हैं ना, तो वो लोग उसको मारने के लिए तुलते हैं.
परंतु माझं कोणाबरोबर माझी टोळी नाही, माझ्या रेकॉर्डिंग्स नाही, माझ्या स्क्रीन, माझी एक रेकॉर्डिंग मला
अभी ये कन्विंस कि ये पूरा इनका गेम इसकी वजह से वो लोग एक्चुअली 50 और 50 का वोटिंग रहता है, वो जो फ्रंट मैन रहता है ना, वो 1 नंबर पे रहता है and he wants to stay.
कॉन्फरन्स कॉलवर मला फसवून करण्यात आली आणि तीच रेकॉर्डिंग वाजवण्यात आली, वारंवार वाजवण्यात आली. तरीसुद्धा मी त्यासुद्धा गोष्टीची ऑलरेडी तक्रार केलेली आहे. आणि मी प्रत्येक मला जे लोकांनी मला समजून नाही घेतली, माझी बाजू समजून नाही घेतली, खरं काय खोटं काय हे तपासून घेतलं नाही आणि त्यांनी जे माझ्यावर आरोप केले किंवा माझी बदनामी केली, त्या सगळ्या लोकांची मी तक्रार केलेल्या आहेत, त्याच्यावर कारवाई केलेली आहे, गुन्हे दाखल केलेले आहेत.
उसके वजह से वो लोग रुक जाते हैं. फिर नेक्स्ट गेम में ना वो लोग बहुत लोग मरते हैं. अभी गेम्स मुझे याद नहीं है बट नेक्स्ट गेम में लोग मरते हैं, 15 लोग बचते हैं. उनके छाती पे लिखा रहता है किसको स्टे करना है, किसको निकलना है.
पण सोशल मीडियावर तो माझा दर्जा नाहीये. आणि म्हणून आधीपासून, फार आधीपासून मी सगळ्यांना हेच बोलत होते की कोणी कोणाला वाईट बोलू नका, कोणी कोणाची बदनामी करू नका.
एवरी गेम के बाद वोटिंग, एवरी गेम के बाद वोटिंग. तो वो लोग इधर they can change it और they keep.
हे असंविधानिक आहे, चुकीचं आहे, हे कायद्याच्या चौकटीत न बसणारं आहे.
अभी वो लोग फिर जो रहते हैं ना, जीवन रहता है, काउंट्स कितने बच्चे हैं, कितने लोगों को वो कन्विंस कर सकता है.
परंतु कोणीच ऐकलं नाही आणि मग एकमेकांवर केसेस झाल्या, एकमेकांची बदनामी झाली, काही खरं काही खोटं, 4-4 5-5 तास बोलत बसले, शिवीगाळ करत बसले, कोणीच कोणाचं ऐकलं नाही.
वो कन्विंस करेगा तो वो 100 में से तो वो लोग बेसिकली बन जाते हैं 32, 25 ऐसा बहुत ऐसा बराबरी में आ जाते हैं.
पण आता कुठेतरी दोन्ही साईडने जर समजा एक अशी भूमिका घेतली जाते की सोशल मीडियावर कुठलाही तुम्ही बाजार मांडू नका, त्या गोष्टीला समर्थन द्यायला पाहिजे.
They want bathroom में
त्याच्यामुळेच आपण हॅशटॅग YouTube STOPYOUTUBEWAR आणि हॅशटॅग
अभी अलग इतना झगड़ा चल रहा है इनका. एक ऐसे मन में आ जाता है कि अगर जल्दी से जल्दी मनी चाहिए हम लोग को लोगों को मारना नहीं है.
यूट्यूब रावण दहन हे दोन हॅशटॅग आपण चालवणार आहोत.
गेम में
तर तुम्ही जास्तीत जास्त ह्या दोन गोष्टीवर बोला.
बाथरूम में ऐसा सेम आर्ग्यूमेंट होता है कि तू मेरे बीवी को ऐसा क्यों बोला, क्योंकि एक बंदे की गर्लफ्रेंड रहती है, she is pregnant, okay, पूरे गेम में सिर्फ एक ही प्रेग्नेंट और एक नानी रहती, बाकी सब नॉर्मल एज का है.
रावणाचा शोध हा लागलाच पाहिजे. रावणाचा शोध लावण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित या, विरोधक असू दे, समर्थक असू दे, एकत्रित येऊन त्याचा शोध लावा. कारण ही कुठली संस्कृती नाहीये. तुमची भांडणं आहेत तर त्याची सुद्धा एक पातळी असली पाहिजे, एक दर्जा असला पाहिजे, एक मर्यादा असली पाहिजे.
तो अभी वो जो ग्रैंड मदर और जो प्रेग्नेंट लेडी उनको वॉशरूम जाना पड़ता है.
तुम्ही कोणाला कशा पद्धतीनं बोलताय.